प्रवरा कॅनॉलमध्ये मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेला तरुण पाण्यात वाहून गेल्याची घटना काल एकोणतीस मार्च रोजी घडली होती. त्या तरुणाचा मृतदेह आज तीस मार्च रोजी मिळून आलाय. या घटनेमुळे लोणी परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कृष्णा अशोक भोसले हा तरुण त्याच्या मित्रांसोबत प्रवरा कॅनॉलमध्ये पोहण्यासाठी गेला होता. सदर तरुणाचे मित्र कॅनॉलमध्ये पोहत होते. यावेळी कृष्णाने देखील कॅनॉलच्या पाण्यात उडी मारली, मात्र कृष्णाला पोहता येत नसल्यामुळे तो पाण्यात वाहून गेला. सदर घटनेची माहिती लोणी पोलिसांना मिळताच लोणी पोलीस घटनास्थळी दाखल झाले व नागरिकांच्या मदतीने कॅनॉलच्या पाण्यामध्ये कृष्णाचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू केली असता कॅनॉलमध्ये सदर तरुणाचा मृतदेह मिळून आला. कृष्णा अशोक भोसले हा मूळचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्याचा रहिवासी आहे. या तरुणाने नुकतीच बारावीची परीक्षा दिलेली होती. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.